शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळा शहरातील क्रांती चौक या ठिकाणी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं गुरुवारी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळा शहरातील क्रांती चौक या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राची संस्कृती असलेल्या वेगवेगळ्या जोडप्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळा साजरा केला. या सोहळ्यासाठी शिवसैनिक तसेच शिवभक्तांनी क्रांती चौक या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राची संस्कृती असलेल्या वेगवेगळ्या जोडप्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक केला, तर विविध प्रकारच्या वेशभूषा शिवरायांच्या वेळेच्या क्षणावर अवलंबून असे जीवनात देखावे सादर करण्यात आले. यासाठी उंट, घोडे आदींचा वापर करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी शिवसैनिक तसेच शिवभक्तांनी क्रांती चौक या ठिकाणी शहर आणि परिसरातून मोठी गर्दी केली होती. राज्याभिषेक सोहळ्याचा हा माहिती आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
आज आपला हिंदू पातशाहीची स्थापना राज्याभिषेकाद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने झाली
या ठिकाणी पूजेसाठी ज्या जोडींना मान मिळालेला आहे, ज्या दाम्पत्यांना मान मिळालेला आहे पूजेचा, त्यांनी आपल्या पूजेच्या ठिकाणी बसून घ्यावं.
आणि त्यावेळेचे सर्व सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते.
विधिवत पूजा करण्यासाठी ज्यांना ज्यांना मान मिळालेला आहे त्यांनी आपापल्या चौरंगाच्या तिथे बसून घ्यावं, कारण अगदी थोड्याच वेळात, काही
आजसुद्धा रायगडवर पण चालू आहे आणि कोल्हापूरला पण चालू आहे आणि म्हणून हा उत्सव आता आपल्या एक मोठ्या सणासारखा साजरा आपण करतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक ही पुण्याई आहे, आपण त्या ठिकाणी हे अवलंबून करतो.
क्षणात या ठिकाणी या प्रसन्न आणि ऐतिहासिक सोहळ्याचं या ठिकाणी प्रत्यक्ष आपण अनुभव घेणार आहोत.
शिवाजी महाराज आता स्टेजवरती आपण करता, पण या वर्षी कसं नियोजन आहे आपलं?
हे काय पाहिलं ना? हां.